मित्रांनो, ativrushti nuksanbharpai शेतकऱ्यांची नवीन यादी तसेच नुकसान भरपाई जर मिळवायची असेल तर KYC सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि या KYC संदर्भात मोठी अपडेट आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अजूनही काही जिल्ह्यांमध्ये मंजूर केलेली नाही. हे जिल्हे कोणते असणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई ही मान्यता देण्यात आलेली आहे, नुकसान भरपाईला मान्यता देण्यात आलेली आहे, याच्यावरती राज्याच्या काही बड्या नेत्यांनी आणि काही शेतकऱ्यांनी सुद्धा मुद्दे उपस्थित केले आहेत. हे आपण लाईव्ह पाहणारच आहोत, परंतु KYC संदर्भात कोणते अपडेट आले आहेत किंवा कोणते जिल्हे अजूनही नामंजूर आहेत, मंजूर केलेले नाहीत, कोणते जिल्हे मंजूर झालेले आहेत किंवा तुम्ही मंजूर यादी कशी पाहायची, KYC कशी करायची याची सर्व माहिती इन डिटेल आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहते.
अतिवृष्टीमुळे आणि अवकाळीमुळे जे काही नुकसान झालं पुरामुळं, त्याचा अहवाल त्याबाबतचा आयुक्तांनी 3/10/2024ला पाठवला. तब्बल 386 कोटी 23 लक्ष रुपये एवढं नुकसान अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्हे मिळून झालेला आहे. 6 महिने झाले, अद्यापही शासनाकडून हा निधी प्राप्त झालेला नाही. 386 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे तातडीनं द्यावे अशी आग्रही मागणी मी त्यांना करणार आहे.
तर तुम्ही आत्ताच विजय वडेट्टीवार यांचं ऐकलं असेल लाईव्ह की ते नुकसान भरपाईसाठी एक विनंती सरकारला करणार आहेत, मागणी करणार आहेत. परंतु हे लाईव्ह ऐकलं मित्रांनो, 2024 खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे काही जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे. राज्यातील जवळजवळ 45 लाख शेतकरी बांधवांचे हे नुकसान झाले आहे आणि नुकसानसाठी भरपाईसाठी पात्र शेतकरी हे 45 लाख शेतकरी आहेत. म्हणजे नुकसान भरपाईसाठी 45 लाख शेतकरी हे पात्र आहेत. या 45 लाख शेतकऱ्यांसाठी जवळजवळ 5340 कोटी इतका निधी राज्य सरकारने मंजूर केला आहे. बघा, राज्यातील एकूण 45 लाख शेतकरी आतापर्यंत मंजूर झाले आहे. अजूनही चौकशी चालू आहे, परंतु आतापर्यंतच्या अनुभवानुसार, आतापर्यंतच्या जे निकषानुसार 45 लाख शेतकरी पात्र आहेत आणि त्यांच्यासाठी सरकारने अतिवृष्टीमधून झालं जर नुकसान आहे त्याचा भरपाई म्हणून 5304 कोटी इतका निधी हा मंजूर केलेला आहे. nuksanbharpai पूर्णपणे शेतकऱ्यांना नाही मिळाली असे नाही, तर 10 ते 15% शेतकऱ्यांना ही nuksanbharpai मिळालेली सुद्धा आहे. म्हणजे राज्यामध्ये बघा 45 लाख शेतकरी पात्र आहेत, त्यातील फक्त 10 ते 15% शेतकऱ्यांनाच nuksanbharpai आतापर्यंत मिळालेली आहे. आता याचं महत्त्वाचं कारण आहे अजून चौकशी म्हणजे त्यांचे निकषानुसार पात्रतेच्या अटीनुसार जे शेतकरी पात्र आहेत का नाहीत हे चालूच आहे, परंतु पात्र असूनही KYC केली नाही म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ते मंजूर होऊन सुद्धा जमा झालेले नाहीत. आता KYC बद्दल सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की KYC बद्दल एक मोठी अपडेट आहे आणि ती अपडेट कोणती आहे ते आपण आता पाहूयात. आता KYC बद्दल सुद्धा एक मोठी सूचना कृषी विभागामार्फत सरकारने शेतकऱ्यांना दिली आहे, ती म्हणजे सध्या नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या याद्या बनवणे चालू आहे. बऱ्याच जिल्ह्यांच्या बनवूनही झाल्या आहेत, बनवायच्या चालूही आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावाईज याद्या बनवल्या जात आहेत पात्र शेतकऱ्यांच्या. परंतु जे शेतकरी जरी पात्र असले ते शेतकरी जर पात्र असूनही नुकसान भरपाईसाठी KYC करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणजे पात्रतेच्या अटीत ज्या शेतकरी बसलेले आहेत ते पात्र शेतकरींच्या याद्या ह्या कृषी विभागाकडे पाठवल्या आहेत आणि जे पात्र शेतकरी आहेत पात्र असूनही त्यांना नुकसान भरपाईचे पैसे येणार नाहीत का, तर त्यांची KYC नाही. म्हणजे जर तुम्ही खरीप nuksanbharpai 2024 साठी पात्र असाल तरी तुम्हाला KYC करावीही लागणारच आहे. सरकारने शेतकऱ्यांना अशी विनंती केली आहे. आता या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या ह्या तुम्हाला शेतकरी पोर्टलवरती सुद्धा मिळू शकतात. तसेच प्रत्येक गावामध्ये सुद्धा पात्र शेतकरी यादी पण KYC नाही अशा याद्या पाठवल्या आहेत. म्हणजे जर शेतकऱ्यांना त्यांचं नाव यादीत पाहायचं असेल तर तुम्ही तुमच्या गावामध्ये चौकशी करा, तुमच्या गावामध्ये याद्या आल्या आहे का बघा आणि तुम्ही तुमचे नाव चेक करून जर तुमचं नाव असेल तर तुमची KYC झाली नसणार आहे आणि KYC झाली नसेल तर तुम्ही KYC करणे हे महत्त्वाचे आहे, तरच तुम्हाला nuksanbharpai हे मिळणार आहे. तुम्ही त्या चेक करा आणि जर त्यामध्ये तुमचे नाव असेल तर तुम्ही KYC करून घ्या. आता ही KYC तुम्ही ऑनलाईन किंवा स्वतःच्या घरी बसून करता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा KYC online करता येते, परंतु हे नुकसान भरपाईसाठी KYC ही तुम्हाला ऑनलाईन करता येणार नाही, तर तुम्हाला यासाठी आपले सेवा केंद्रातच जावं लागणार आहे आणि आपली eKYC, आपली जी KYC आहे ते करून घ्यावी लागणार आहे. कारण बऱ्याच जिल्ह्यात ही नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु तुमची KYC नसल्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमधील शेतकरी हे वगळले गेले आहेत. त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरपाई जे आहे ते आलेले नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे KYC. त्यासाठी तुम्ही तुमच्या गावामध्ये यादी आली आहे का चेक करा आणि जर यादी आली असेल तर तुम्ही त्वरित KYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेले जे नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई जमा होणार आहे. ज्या जिल्ह्यांच्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारीसुद्धा पुढे कृषी विभागाकडे पाठवल्या आहेत. म्हणजे काही जिल्ह्यांमधून बऱ्याच नुकसान भरपाई संदर्भात तक्रारी आहेत, या तक्रारी पुढे कृषी विभागाकडे पाठवल्या आहेत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की आम्हाला अजूनही अतिवृष्टीमुळे झालेलं आमचं नुकसान आहे याचा जो नुकसान भरपाई आहे ते आमच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे सरकारने आता पुन्हा याद्या बनवायला सुरुवात केली आहे. तुमची पूर्ण चौकशी करून पुन्हा याद्या बनवायला सरकारने सुरुवात केली आहे आणि या पुन्हा याद्या बनवलेल्या ज्या आहेत ते प्रत्येक गावामध्ये ही यादी दिली जाणार आहे. तुम्ही गावामध्ये चौकशी करा आणि जर तुमचं त्यात नाव असेल तर तुम्ही त्वरित जी KYC आहे ती KYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई हे जमा होणार असल्याचा सरकारने आदेश दिलेला आहे. सो हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.